नमस्कार मंडळी, कशा आहात? मी आहे जागृती. आज फर्स्ट टाईम हा लॉंग व्हिडिओ घेऊन येते. मला समजत नाही आहे मी नक्की काय बोलू, पण तरी पण काढते. मी तुम्हाला आत्ता सध्या तरी मी टेरेसवरती आले, तुम्हाला आमचा टेरेस दाखवते. आमचा हा जुन्या काळातला बंगला आहे आणि आम्ही लहानपणापासून इथंच, म्हणजे अभ्यास असो किंवा पाठांतर, स्पीच वगैरे काही घेतलं ना तर इथंच यायचं. अगोदर ना इथे हे होतं, पायऱ्या होत्या, पण आता त्या काढल्यात. सो त्या पडल्या होत्या, म्हणजे तो एक इन्सिडेंट झाला होता, तेव्हापासून त्या काढल्यात. मग आता आम्ही हे बंदच केलं आहे आणि त्या जागेवरती इथे एक रूम हे केली आहे. आणि हे खाली हा आमचा छोटासा स्पेस एवढा वाला. माऊचं चालली तयारी. आकाशकंदील बसवायचं आहे ना आणि माळ पण लावायचे, मग त्याचंच बसवायचं काम चालू आहे. बघा ना चिंचा किती आल्या ते डेंजरवाल्या,
माळ पाणी पाय दिशी.
भारी आहेत ना, पिकलेले नाही आहेत, कच्च्याच आहेत, आंबट आहेत, डेंजर. खायचे तुला? इथून आमचं शेत पण दिसतं, तुम्हाला दाखवते.
खाली म्हणी बघ. ऐ, दिलाच पाय.
सॉरी नाही दिला माऊ. हे बघा, हे जे दिसतंय ना डाळिंबाचं, ते वाला आमचं आहे. इकडं पण ऊस आहे. चिक्कूचे झाडे वगैरे आहेत घरामागं लावलेली. उन्हाळ्यात खूप छान चिक्कू येतात त्याला. आम्ही फोटो वगैरे काढायचं म्हटलं ना इथंच यायचं अगोदर, पण आता शक्यतो नाहीच येत, कारण आता कोण राहिलेलं पण सगळे बहीण बहिणी जेव्हा एकत्र यायचं ना तेव्हा फोटो वगैरे काढायचे इथं मस्त. म्हणजे हे जे चिंचेचं झाड वगैरे ना बॅकग्राऊंडला इतकं छान वाटायचं ना, आम्ही सगळे इथे येऊन फोटो काढायचो. आणि आता त्यांचं लग्न झाल्यापासून आम्ही फोटो पण काढत नाही, काहीच नाही. मी पण हॉस्टेलला असते तिकडं, राणू इथंच एकटी असते, त्याच्यामुळं नाही. भारी आहे ना.
टाटा कर त्यांना, त्यांना टाटा कर हा.
मम्मीला त्यांना पाणी घेऊन चालले रानात. जवळच आहे, लांब नाही आहे, त्याच्यामुळं पाय पाय चालले. डाळिंब आणि कांदे पडले असते आता दाखवता दाखवता.
व्हॉट्सअपची एक आणि स्टेटसची एक. बाया घर गई ग.
अजून एवढा राहिलाय का?
हा, ती आधी ही देव का.
काय करायचंय? घ्या
हे बघ ना, मावशी जाणार शिक्रापूरला.
पाणी घ्या. भारी लावले का माऊ.
चालू आहे.
आम्ही आज तर फराळ बनवत आहे. आज आम्ही चकली, लाडू, गुलाबजामुन आणि अजून काय बनवणार आहे?
शंकरपाळी.
हां, शंकरपाळी बनवणार आहे. तर स्टे ट्यून. बनवा बनवते मी, मा तुम्ही बघा. काय साखर बारीक करते. किती साखर?
लाईटच गेली.
लाईट लाईटच गेलेली आहे. उद्या आम्ही काय काय करणार आहे? उद्या चिवडा, शं करंजी आणि अजून काय, हां अनारसे, हे तीन उद्या करणार आहे आणि आज चार करणार आहे.
अनारसे.
जाऊ दे, दाखवते मी तुम्हाला. रानू पण करते. काय काय म्हटली?
चांगल्या अँगल व्हिडिओ घे, नाही तर घेऊच नको.
चांगलं चांगलं नाही घेते, तू फक्त काम कर ग. लाईट येऊस तोपर्यंत तुम्हाला दाखवते मी अजून काय काय. मम्मीनी इकडं हे एक बेसन पिठाचं हे करून ठेवले लाडूसाठी, इकडं तेल पण ठेवले.
लाडूसाठी.
आणि आता लाईट आल्यानंतर मला वाटायचं आणि करायचं. कधी येते काय माहिती लाईट. आम्ही दोघी सेम दिसतोय का?
थोडं थोडं नाही, सेम दिसतं, फक्त एकच डिफरन्स आहे, कलर.
काय? काली हुई तो क्या हुई, दिलवाली है.
पहिल्यांदा पीठ मळतो.
हां
कशाचं? बेसनाचं का.
हां
नंतर शेवया बनवतो, तसे शेवया करतो. ते झालं की तो चुरतो अशा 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 बारीक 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 चुरून झालं की त्यात काजू, बदाम, मनुके टाकतो. ते झालं की मग त्यात पाक बनवलेला तो असा असा पाण्यात घेतो, असं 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 चेक करतो, गोळी होत असेल तर परफेक्ट असतो. आणि मग त्याच्यात टाकतो आणि मग असे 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 लाडू बनवतो आणि असे खातो.
आता हे पण सांग की तुम्ही लाडू कसे बनवता हे मला कमेंट करून सांगा.
हां, तुम्ही लाडू कसे बनवता हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
थोडं मोठ्यानी मोठ्यानी, आवाज नाही येत.
धन्यवाद. तुम्ही लाडू कसे बनवता ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जाऊ.
एक एक तळून बघतात का? आता बोल ना.
एवढी परफेक्ट नाही आहे मी गुलाबजाम करायला म्हणून.
Just try.
नाही, मला नाही निघत बाई.
But first try success.
हां, छान झालंय. फक्त मोठे मोठे कर बस.
आणि ते चेकसाठी होतं.
गाईज, लाईट आली, मी माझ्या कामाला लागते. साखर बारीक झालेली आहे, तुम्ही पाहू शकता.
आधी साखर होती, आता पिठी साखर झालेली आहे.
हा सॉरी, आता ही पिठी साखर झालेली, तुम्ही पाहू शकता. तर गाईज, माझं काम झालेलं आहे. साखर वाटून म्हणजे ती पिठी साखर केली मी.
हा.
आता ही बेसन पिठाची शेव आहे ना, ही बारीक करायची.
हम्म. हा?
आता ही गरम गरमच असती, तसंच त्याला बारीक करायला लागते.
हम्म.
आधी आम्ही हाताने करायचो, आता आम्ही मिक्सरवर.
मिस्कर वाटायची मग बारीक होतं चांगलं.
मोस्ट ऑफ the ना मग आम्ही ही हातानेच बारीक करायचो आधी, पण आता जसे मिक्सर वगैरे आलेत ना तसं मग त्याच्यावरतीच करतो.
हम्म. असं.
हम्म. गरमच आहे खूप.
हम्म.
तर काम आलेलं आहे, हे मला मिक्सरवरती बारीक करायचे.
जावे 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 <laughs> जा.
जाते. तर गाईज झालंय आमचं ऑलमोस्ट. मला जे काम दिलं होतं ते झालेलंच आहे. आता जे बेसन पीठ उरलं आहे ना त्याचं आम्ही तिखट शेव बनवतोय. चिवड्यासाठी पण ती उपयोगी होईल आणि जस्ट अशी पण खायला छान लागते. दाखवते तुम्हाला शेव. जळके काय हे बनवलेत.
अरे त्यामुळं, त्या ब्लॉगमुळं.
आज आपली ब्लॉगर करत आहे. काय करती? काजू आणि बदाम चिरत आहे. बघा कशा पापण्या.
फायनली गाईज, लाडूची प्रोसेस इथं आली आहे. पाक टाकलाय, हलवून घेतलंय आणि थोड्या वेळात त्याला बांधायचं. एकदम मस्त झालेलं आहे. वाव. आता बांधून घ्यायचं. एवढे मस्त गुलाबजाम झाले. आता पाकात टाकायची प्रोसेस चालू आहे. राणू राणूचं काम डन केलं.
झालं.
भारी आहेत ना. या लाडू बनवायला या. हे बघा,
खायला या म्हणायचं, बनवायला या म्हणायचं.
पण आपण बनवतोय ना, बरं खायला या. बघा किती छान लाडू बनवलेत आम्ही.
येईन खरंच खायला.
Finally done guys.